जय जय ओ माया अनुसुया.
विष्णू रुद्र आले सत्वायासी हो.
बोधती गर्भवाणी षड्रस भोजन दे आम्हासी हो. ऐकून ऐसे वाणी बाळ केले त्रिवर्गासी हो. हस्ताचे कर कमळे बालक घेऊन आरासी हो. जय जय ओ मायानुसया.
आदिशक्ती श्री भगवते ओ सह्याद्री पर्वते अक्षय राये अमरावती हो. दर्शन मात्रे तरते भक्ती मुक्ती अचल गते हो. जय जय ओ मायानसुया.
ऋषीने तपेले अद्भुत
पाहून सद्भाव समदृष्टी हो. त्यांचे चिंतन पूजन केल्या
सर्व विघ्नांचे हरते हो. गोविंदा निज भजने
अखंड राये चरणा प्रती हो. जय जय हो मायानुसया.
आदिशक्ती श्री भगवते हो सह्याद्री पर्वते अक्षय राये अमरावती हो.
दर्शन मात्र तृप्ती भक्ती मुक्ती अचल गती हो. जय जय हो मायानुसया.
झाले दीपदानाची वेळ, आला जन्म मिळाला मेळ. चला जावा पण राऊळा पाहू आनंद सोहळा, पाहू आनंद सोहळा वाळू परब्रह्म पुतळा. जय देव जय देव जय दिगंबर सद्गुरु दयाळा, दिगंबर सद्गुरु
दयाळा.
ओ वाळीन पंच प्राण, ओ वाळीन पंच प्राण, नको हृदया. आले दैवत सकळा सत्य सद्गुरु आगळा. तुझ्या अंगी अनंत कळा न कळे ब्रह्मदिकासी लीळा, नकळे ब्रह्मदिकासी लीळा. प्रभु अविनाश होय निर्मळा. जय देव जय देव जय दिगंबर
दयाळा, दिगंबर सद्गुरु दयाळा. ओवाळीन पंच प्राण, ओवाळीन पंच प्राण,
दया वेगळा.
आले षडगण चालून उभी शारदा कर जोडून आले इंद्र विमानी बैसून ध्यान करी सहस्त्र नयन. शशी सूर्य करी भ्रमण नित्य करती प्रदक्षिणा. जय देव जय देव
दिगंबर सद्गुरु दयाळा,
दिगंबर सद्गुरु दयाळा.
ओवाळीन पंच प्राण, ओवाळीन पंच प्राण, कोरवार दया वेगळा.
शेषशाही नारायण आले शेषावर बैसून अष्टभैरव कर जोडून करती कोतवाल अष्टकोन. आले विश्वब्रह्म शरण आदि माया जाडी आसन.
जय देव जय देव दिगंबर सद्गुरु दयाळा, दयाळा.
दिगंबर सद्गुरु
ओवाळीन पंच प्राण, ओवाळीन पंच प्राण, कोरवार दया
चक्रधर करी ध्यान वारंवार होय शरण. आले अवतार पंचजन करीती साष्टांग नमन. दाई अवतार आले चालून अनन्य येती लोटांगण.
जय देव जय देव दिगंबर सद्गुरु दयाळा,
जय दिगंबर सद्गुरु दयाळा.
ओवाळीन पंच प्राण,
ओवाळीन पंच प्राण नको राहू हृदया वेगळा.
आले अवतार 14 जण नित्य करती अनुष्ठान. झाल्या शेषाच्या जिव्हा दोन नाही झाले तुमचे वर्णन. अखया वंदितसे चरण नित्य करा नामस्मरण.
जय देव जय देव दिगंबर सद्गुरु दयाळा,
जय दिगंबर सद्गुरु दयाळा.
ओवाळीन पंच प्राण,
ओवाळीन पंच प्राण नको राहू हृदया वेगळा.
जिवेचे सिंहासनी वरी बसविले गुरुसी प्रेमाचे पूर्ण जल. आणा शांती वेगी स्नान घाला त्यासी प्रथम पूजा करी. अंगुष्ठ चरणाची चरण धुवूनिया पुसा. गंधक्षदा लावा त्यासी आरती गुरु पूजा.
जन्म मरण दूर करी ओजा अक्षय गुरु राजा. अवतार जीव काजा आरती गुरु राजा.
केशर टिळा वरी शोभे अक्षदा मण वस्त्र पांघरुनी विडा फळ निवांता जीव दक्षिणा ठेविले. गुरुच्या दस्तांगता देहाचे कर्पूर जाळा नामधन मागा आता आरती गुरु पूजा. जन्म मरण दूर करी
अक्षय गुरु राजा अवतार जीव काजा आरती गुरु राजा.
बीज मंत्र देवोनिया कतिये शिव ज्ञान भक्ती लावोनिया त्यासी देसी पूर्ण ज्ञान उद्धार कृपा तुझी सज होय मोक्ष देण आरती गुरु पूजा. जन्म मरण दूर करी
अक्षय गुरु राजा अवतार जीव काजा आरती गुरु पूजा.
बोध शक्ती देवोनिया जीवासी अधिकार आत्मया उद्धरुणी त्यासी नेसी पैल पार माया मळ क्षाळोनिया जीव केले शुभ्राकार जैसा होता तैसा केला हाची पर उपकार आरती गुरु पूजा. जन्म मरण दूर करी
अक्षय गुरु राजा अवतार जीव काजा आरती गुरु पूजा.
नाही परतोनी येण जीव नित्य मुक्त झाला जीवाचे जीवपण गेले जीव शैव पदी राहिला. स्वामी 84 हिंडता श्रम मजला झाला दौलत भारती म्हणे चरणी जागा दे मजला आरती गुरु पूजा. जन्म
मरण दूर करी ओजा अक्षय गुरु राजा अवतार जीव काजा आरती गुरु पूजा.
परोपकारे जीवासे उदरे चारी मुक्ती ज्याच्या घरी, कोण जाणे त्यांचे थोरी, आरती पौर्णिमेची.
गुरु दत्त महाराजाची ध्वजा लागली कीर्तीची, दिगंबर या नामाची आरती पौर्णिमेची.
विष्णू रुद्रदेव
करती गळे उलटावू,
शेषशाही अष्टभैरव करते गुरुचा आठव, आरती पौर्णिमेची.
गुरु दत्त महाराजाची ध्वजा लागली कीर्तीची, दिगंबर या नामाची आरती पौर्णिमेची.
कार्तिक पौर्णिमेचे 33 कोटी
सर्व देवा
करते पुष्पाचा
वर्षाव,
शीत जन्माचा उत्सव,
मिळे भक्ताचा समुदाय, आरती पौर्णिमेची.
गुरु दत्त महाराजाची ध्वजा लागली कीर्तीची, दिगंबर या नामाची आरती पौर्णिमेची. पौर्णिमेसे
नाम देऊ
तासे
दास लागे तव चरणासे, नित्य उच्चारे नामासे, आरती पौर्णिमेची.
गुरु दत्त महाराजाचे कीर्तीची, दिगंबर या नामाची आरती पौर्णिमेची.
निर्गुणाचा सगुण झाला करती गजर, नाना वाते वाजती पहा बदरिकेवर, नाना गायन पाकरती की पहा सुरवर किन्नर, नाच नाचती अष्टपर्या लावण्य सुंदर, तन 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 तारे वाजती झुंझुन झुंझुन आवाज येती, गर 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 लैरा देती, गायन करण्या निमग्न होती, महामहादेवता टाट टाटलाती, महापूजेचा गजर ऐका तुम्ही एक चिंती.
इंग्रजी
पूर्णानंद गाती, महापूजेचा गजर ऐका तुम्ही एक चित्ती.
रविचित्र अंतरालयाची देवता, इंद्रचंद्र सुरवरगण स्वर्गी समवेत. धन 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 नवद वाजती, खन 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 टाळे वाजती, घन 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 घंटे वाजती, बम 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 शंख वाजती. हा नाद जाय तेव्हा गरजे एक स्थिती, महापूजेचा गजर ऐका तुम्ही एक चित्ती.
जय जय पूर्ण ब्रह्मा पूर्णानंद गाती, महापूजेचा गजर ऐका तुम्ही एक चित्ती.
सद्गुरु स्वामी पूर्ण सिंहासनी बैसला, भगवे स्वरूप आहे किती सुंदर त्याला. नाना अलंकार भस्मेवरी शोभती तयाला, कळाकुसरी सौंदर्य परब्रह्म शोभला. दी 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 मृदंग वाजती, मनोकरपे कर्पूर जळती, नाना सुगंध परिमळ येती, वेद देवता कीर्ती गाती. ऐका गजर मने पूर्ण भारती, महापूजेचा गजर ऐका तुम्ही एक चित्ती. जय
जय पूर्ण ब्रह्मा पूर्णानंद गाती, महापूजेचा गजर ऐका तुम्ही एक चित्ती.
महापूजेचा गजर ऐका तुम्ही एक चित्ती. उठा उठा ओ सगळी गुरुला करूची आरती, उठा उठा ओ सगळी गुरुला करूची आरती.
33 कोटी देव,
33 कोटी देव गुरुला भावे ओवाळते, गुरुला भावे ओवाळते.
उठा उठा ओ सगळे गुरुला करूची आरती,
उठा उठा ओ सगळे
गुरुला करूची आरती.
चंद्र सूर्य तारांगणाला लाविला ज्योती, आनंद
आनंद मिळून गुरुला भावे ओवाळते, गुरुला भावे ओवाळते.
उठा उठा ओ सगळे गुरुला करूची आरती,
उठा उठा ओ सगळे गुरुला करूची आरती.
ब्रह्मांडाचा नायक स्वामी सद्गुरुदायक,
ब्रह्मांडाचा नायक स्वामी सद्गुरुदायक.
हरे हरे ब्रह्मादिक, हरे हरे ब्रह्मादिक तयाचे केले बालक, तयाचे
केले बालक.
उठा उठा ओ सगळे
गुरुला करूची आरती, उठा उठा ओ सगळे गुरुला करूची आरती.
सेवानंद स्वामी म्हणे करूची आरती,
सेवानंद स्वामी म्हणे करूची आरती.
सद्गुरु कृपा झाली, सद्गुरु कृपा झाली, दत्त चरणावंदती, देवाचे चरणा वंदते.
उठा उठा ओ सगळे गुरुला करू
जी आरती.
उठा उठा ओ सगळे
गुरुला करू जी आरती.
33 कोटी देव, 33 कोटी देव गुरुला भावे ओवाळती,
गुरुला भावे ओवाळती. उठा उठा ओ सगळे
गुरुला करू जी आरती.
उठा उठा ओ सगळे
गुरुला करू जी आरती.
जय देव जय जय अनुरूपा सद्गुरु स्वरूपा सगळ्या जीवाचा सगळ्या जीवाचा जय देव जय देव.
आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती नित्य प्रकाश उजळल्या ज्योती गाती भक्त जन आनंद करती.
आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा प्रेमे
नाचते. जय देव
जय देव जय आनंद रूपा जय सद्गुरु स्वरूपा सर्व जीवातारक साक्षी प्रदीपा.
जय देव जय देव.
सर्वाती आनंद सर्वाचे सार आकार निराकार परा होनी पर मूळ माया चैतन्य रचला संसार पिंडिया ब्रह्मांड अवघा वेलाकार. जय देव जय आनंद रूपा जय सद्गुरु स्वरूपा सकळ जीवा तारक साक्षी प्रदीपा.
जय देव जय देव.
खलबीज ब्रह्म हे मायेक सकळ मिथ्या प्रपंच जैसे आभास जळ संसार भ्रांतीचे पड आत्माराम शरण परब्रह्म केवळ.
राम शरण
जय देव
देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा
सगळ्या जीवा तारे साक्षी
प्रदीपा. जय देव.
श्री गुरुदेव सद्गुरु अत्र ऋषी अनुसुया माये की जय.
महाराज
आनंद चिंतनम श्री गुरुदेव सद्गुरु समर्थ आनंदगीर महाराज की, मंत श्री गोपाळगिर महाराज सब साधो संतन की जय.
की जय.
दत्तात्रेय महाराज
की जय.
पसरुणी प्रसाद मागीन देवासी प्रसाद मागीन स्वामी मोठा पापी आहे मजला कैसा पावसी भव सिंधू तारावया उतारलासी कर्मभूमिशी कृपा करशी दयाळा पावना म्हणविशी माझे अवगुण पाहता त्रिगुणासी साकडे सर्वांगीण पापिष्ट पाप जडले चौकडे आता कृपा सिंधू मजला पावणे वाडे तुझे कोण पुरेल या दासाचे कोणे जड जीव तारावया उतरलासी लवला हे भक्त वसला प्रभू झाला असे तो आपले स्वभावे तो आत्मज्ञानाचा ब्रह्मज्ञानाचा दाता तुझ वाचून मजला कोण आहे परज्ञानाचे ब्रह्मज्ञानाचे देणे तुझे आहे. प्रसाद वाटता भागला सिका देवा सिल्ला सिका देवा जरी सरळो मी पूर्णानंदाचा धावा तुझ्याची
माझा माता कन्नासावा, गाईन तुझेच नाम, ध्याईन तुझेच नाम.
ध्याईन तुझेच नाम.
काचा लाड प्रवावा.
घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन पूजिन ओवाळीन तुम्हा.
तुम्हासी आता.
त्वमेव माता
माता च पिता
त्वमेव, बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या
च गुरु त्वमेव, मम देव देव.
त्वमेव सर्वं कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै दिगंबराय समर्पयामि। तारी तारी दत्ता हो, स्वयं सद्गुरुनाथा हो, सद्भावे श्री गुरुदत्ता हो, उद्धर जड मुणांकित हो, तू हरिहरासन कळंतो, तू जण्यम्मा ताता हो, तू जगद्गुरु विश्वाचा अनंतचा। नग्रोरधिकं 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 शिवशासनतो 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 शिवशासन। इदमेव शिवम् इदमेव शिवम् इदमेव शिवम् इदमेव मम शासनतो मम शासनतो मम शासनतो। आनंदमानंदं प्रसन्नं ज्ञानस्वरूपं निजबोधयुक्तं योगीन्द्रमीड्यं भवरोगवैद्यं सद्गुरु नित्यं ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं विमलमचलं सर्वादिसाक्षिभूतं भवातीतं त्रिगुणातीतं सद्गुरुं नमामि।
नित्यं नमाम्यहम्।
नित्यशुद्धं निराभासं निराकारं निरंजनं नित्यबोधं चिदानंदं गुरुब्रह्म नमामि। ध्यानमूलं गुरुमूर्ति, पूजामूलं गुरुपदं, मंत्रमूलं गुरुवाक्ये, मोक्षमूलं गुरुकृपा। गुरुर्नादरणाच्च गुरुपरं दैवतं गुरुपरं परं नास्ति तस्मै श्री गुरुर्नमः। पुरुषवेषं पूर्णरूपं
रूपं स्वयं वन्दे सुखदेहं स्वतः सिद्धं नित्यं सकलवरवन्द्या पूर्णनिर्मलकलुषं।
स्वानंदमूर्ती।
सुरळी सुवाचा सुंदरं प्रेमवाणी प्रेमगुणनिधान प्रेम भावार्थदानी भवन देवतारकं कर्मविध्वंसक दलित सकल पापं देवं दत्तं नमामि। इति मंत्रपुष्पांजलि समर्पयामि। सद्गुरु
महाराज की जय।
यानि कानि च पापानि जन्मान्तरे कृतानि च तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिणा पदे पदे नमस्कारं। न जानामि न जानामि त्वर्चनं पूजयिष्यामि तमृष्णं मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं परमेश्वरं यत्पूजितं मया देव परिपूर्ण परमेश्वर अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्येन भावेन रक्ष रक्ष परमेश्वरं। गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च अगन्तं सुखसंपन्नं पुण्यास्तं श्री दत्तात्रेय शरणं। दत्तात्रेय महाराज की
जय। नैवेद्य दाखवा,
सर्व संत मंडळाला सूचित करण्यात येते की आपला सर्व भक्त मंडळाला आशीर्वाद देणार आहेत, आशीर्वचन.
नैवेद्य दाखवा।
त्यासाठी सर्वजण शांतपणाने ऐकून घेणे, कोणी संतांनी गडबड करू नये. सर्वांना आशीर्वाद द्यावं. सर्व खाली बसून घ्या.